खासदार Sanjay Raut सध्या बोलतायत, थेट जाऊयात.
मन रमत नाही म्हणून विधिमंडळामध्ये रमी खेळत बसतात. हा ऑनलाईन गेमिंग का इतके दिवस या मंत्र्यांना मंत्रिमंडळात ठेवले मला कळत नाही. महाराष्ट्रामध्ये अशी काय मजबुरी आहे या राज्याच्या मुख्यमंत्र्यांची आणि उपमुख्यमंत्र्यांची? काय मजबुरी आहे की संपूर्ण महाराष्ट्र ओरडून सांगतोय तुम्हाला, आक्रोश करतोय शेतकरी, लोक रस्त्यावर उतरलेले आहेत, हाणामाऱ्या सुरू आहेत आपापसात राजीनामा मागण्यासाठी, आणि तरीही देवेंद्र फडणवीस कृषी मंत्र्यांना संरक्षण देत आहेत. हा या राज्यातल्या शेतकरी वर्गाचा अपमान आहे. कोणत्याही परिस्थितीत कृषी मंत्र्यांचा राजीनामा द्यावाही लागेल आणि घ्यावाही लागेल.
पण त्या अंतर्गत जी माहिती मिळते, त्यांच्या पक्षामध्ये चर्चा ही आहे की हा एवढा मोठा गुन्हा नाही की राजीनामा द्यावा आणि पक्षांतर्गत अगोदर धनंजय मुंडे यांना राजीनामा दिला, त्यामुळे कुठेतरी अजित पवार गटाला टार्गेट केलं जाते अशी सुद्धा चर्चा आहे.
कोणी कोणाला टार्गेट करत नाही. या महाराष्ट्रामध्ये फक्त विरोधी पक्षाला टार्गेट केलं जातं. विरोधी पक्ष फक्त सत्य सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. हनी ट्रॅपचा विषय असेल, त्यानंतर हा कृषी मंत्र्यांचा, माणिकराव कोकाटे आमचे व्यक्तिगत शत्रू नाही तो, पण महाराष्ट्रामध्ये जे घडू नये ते घडत आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर गांभीर्यानं काम न करणारे या राज्याला कृषी मंत्री जर लाभले असतील तर त्यांचा राजीनामा मागण्याचा अधिकार हा विरोधी पक्षाला घटनेनं दिलेला आहे. अजित पवारांना टार्गेट कशा करता करतायत? अजित पवारांना जेव्हा टार्गेट केलं तेव्हा ते भाजपात सामील झाले, प्रश्न संपला त्यांचा. हा एकनाथ शिंदेना टार्गेट केलं भाजपने, ते भाजपात सामील झाले, त्यांनी तो मार्ग स्वीकारलेला आहे भाजपात सामील होण्याचा टार्गेट केल्यामुळे. अशा प्रकारचे अनेक भ्रष्टाचारी, गुंड, बलात्कारी हे भाजपात सामील होतात टार्गेट झाल्यावरती, तर नवीन काय आहे?
त्यांचा आज वाढदिवस आहे. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या दोघांसोबतही काम करण्याचा तुमचा अनुभव आहे. कोणत्या शब्दात त्यांना शुभेच्छा द्याल?
बघा, दोन्हीही नेते, मग देवेंद्र फडणवीस जे असतील किंवा अजित पवार असतील, या दोघांबरोबर मी जरी प्रत्यक्ष सरकारमध्ये नसलो कधीच, तरीही आमचे लोक त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये होते. आमच्या गाठीभेटी वारंवार तेव्हा झालेल्या आहेत. महाराष्ट्राची जाण असलेले नेते आहेत, तरुण नेते आहेत, त्याच्यामुळे त्यांना आमच्या शुभेच्छा असणारच. फक्त तुम्ही महाराष्ट्राचं कल्याण करा, मराठी माणसाचं कल्याण करा आणि आपल्या राजकीय विरोधकांशी सुडानं वागू नका. हे काल सुप्रीम कोर्टानं सुद्धा बजावलेलं आहे.
काल सर सुप्रीम कोर्ट म्हणते की
कोर्ट म्हणाले ईडीच्या प्रश्नावर की तुम्ही अ, महाराष्ट्राचा आम्हाला अनुभव आहे असं सरन्यायाधीश म्हणाले.
सिद्धरामय्याच्या केसमध्ये
महाराष्ट्राचा अनुभव म्हणजे तीन प्रकरणांचा अनुभव त्यांना आहे. Sanjay Raut, अनिल देशमुख आणि नवाब मलिक या तिन्ही प्रकरणामध्ये भारतीय जनता पक्षानं ईडीचा कसा गैरवापर केला आणि न्यायालयानं या तिन्ही प्रकरणामध्ये कसा न्याय केला हा अनुभव सरन्यायाधीशांनी जर सांगितलाय तर त्याचं मी अभिनंदन करतो. आज ज्यांच्यावरती ईडीने कारवाई केल्या ते सगळे भाजपात आहेत, म्हणजेच ईडीचा राजकीय हत्यार म्हणून वापर केला गेला. कर्नाटकात केला जातो, छत्तीसगडला केला जातो, पण असा वापर युपीमध्ये होत नाहीये, दिल्लीमध्ये होत नाही, आंध्रमध्ये होत नाही. हा, जिथे विरोधी पक्षाची सरकार आहेत तिकडेच फक्त ईडीची हालचाल दिसते. जिथे भारतीय जनता पक्षाची सरकार आहेत तिथे तुम्हाला ईडीच्या कार्यालयाला बहुतेक टाळंच लावलेलं दिसत आहे. बंगालला ईडी दिसत आहे.
आज तुम्ही सामनाच्या अग्रलेखामध्ये लिहिलेलं आहे की शिंदेबरोबर जाताना आठ ते नऊ लोकच होते, त्यानंतर त्यांना मात्र फडणवीसांकडून धमक्या देण्यात आल्या की तुम्ही जा नाही तर तुमची सीडी बाहेर काढू. अशी किती लोक होती? जवळपास तुम्ही अठरा आमदारांचा उल्लेख केला, त्याच्यामध्ये चार मंत्री.
एकनाथ शिंदे यांची ताकद आठ आमदारांचीच होती, हे त्यांनाही माहिती आहे, अमित शहाना सुद्धा माहिती आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनाही माहिती आहे. दोन बोनस देऊ, दहा पकडा, आम्हाला माहिती आहेत ना कोण दहा ते. दोन तळ्यात मळ्यात होते, उरलेले सगळे अमित शहा आणि देवेंद्र फडणवीसांनी पाठवले ना. मग हनी ट्रॅपची सीडी असतील, पेनड्राईव्ह असतील, ते रात्रीच्या अंधारात वेश पालटून त्याचं प्रेझेंटेशन झालं काही ठिकाणी, हे सगळं त्या काळात झालेलं आहे आणि त्यामुळे जे सरकार पाडण्यात आलं. आमदारांनी आणि आमचे चार खासदार ते त्यामुळेच गेलेत, तुम्हाला नावही माहिती आहेत ती, बरं का. आमचे चार खासदार हे फक्त त्याच कारणामुळे गेले. मी तुम्हाला जागा सांगू शकेन कुठे ट्रॅप लावले होते ते, कुठे ट्रॅप, आणि आम्ही त्यांना सावधही केलं होतं, आम्ही त्यांना सावधही केलं होतं ना, असं नाही. म्हणजे शेवटी तुम्ही किती खालच्या पातळीवर जाऊन राजकारण करताय भारतीय जनता पक्षाचे लोक सर्वत्र, महाराष्ट्रात नाही सर्वत्र म्हणतोय मी. हा महाराष्ट्रामध्ये हनी ट्रॅपचं प्रकरण जे सुरू आहे आणि देवेंद्रजी म्हणतायत असं काही नाही, रोज प्रकरण येत आहे, रोज धाडी पडतायत, पण त्या धाड धाडी अत्यंत गुप्तपणे पडतात. काहीतरी शोधतायत पोलीस, पोलिसांची पथकं काहीतरी शोध घेत आहेत कुठल्या तरी सीडीचा आणि कुठल्या तरी पेनड्राईव्हचा खूप शोध घेत आहेत.
प्रफुल्ल लोढावरती आता पुण्यातही गुन्हा दाखल करण्यात आलाय मध्ये आता मुंबईमध्ये करण्यात आला होता, आता पुण्याच्या पोलिसांनी देखील
पण ते कालच
प्रफुल्ल लोढा हा एक छोटा मासा आहे, मोठा मासा मंत्रिमंडळात आहे
पण त्यांनी काल व्हिडिओ तुम्ही त्यांचा एक टाकलाय, त्यात ते म्हणतात की बटन दाबलं तर माझ्या एका बटनावरती अनेक गोष्टी बाहेर येतील.
असं तो लोढा म्हणतोय.
हो, त्याच्यामध्ये आता सध्या आरोग्य खातं सांभाळाय
जो एकनाथ खडसे
अशा कोणत्या गोष्टी आहेत?
रामेश्वर नाईक यांच्यासह अनेकांची नावं घेत.
नाही बघा, अनेकांची नावं घेतली. मला पोली माझं इतकंच म्हणणं आहे, पोलीस तपासात या गोष्टी बाहेर यायला पाहिजे. पोलिसांनी निपक्षपणे तपास करावा. हे प्रकरण केंद्रीय तपास यंत्रणांनी तपास करावा. इतकं भयंकर आहे. महाराष्ट्राचे पोलीस याचा तपास करू शकणार नाही. महाराष्ट्राचे पोलीस तपास करतायत ते फक्त पेनड्राईव्ह आणि ती सीडी कुठे लपवली आहे ते शोधण्यासाठीच, कारण त्याच्यात काय आहे हे अनेकांना माहिती आहे.
तर तुम्ही अग्रलेखात म्हटलंय की दिल्लीतील हमीदाबाई हे सगळं करते म्हणून त्यात कुठे
महाजन सूत्रधार आहेत का? तुम्ही असं म्हणा,
हा महाराष्ट्राचा राजकारणाचा कोठा झालेला आहे ना.
आहे?
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोठा झाला आणि कोठ्यावरती जे नाचतायत आता, त्यांचं नाचवणारे सगळे त्या कोठीचे हमीदाबाई दिल्लीमध्येच आहे ना, ते होऊ शकत नाही.
त्रिभाषा सूत्रावरती केंद्राने काल भूमिका
महाजनांचे तुम्ही महाजनांचा उल्लेख केला की याचे सूत्रधार महाजनच आहेत. त्यांनी काल पत्रकार परिषद घेतली, त्यांनी फोटो दाखवले, उद्धव ठाकरेंसोबत प्रफुल्ल लोढांचे फोटो आहेत, शरद पवारांसोबत,
बघा, लोढा भाजपात होता का?
त्यासमोर ते सर्व
लोढा, अहो सर्व फोटो सोडून द्या हो. तो पेढा कोणाला भरवतोय, तो मिठी कोणाला मारतोय, तो कोणत्या पक्षात होता आणि त्याचा जो व्हिडिओ तो सांगतोय तो काय सांगतोय, तो कोणाचं नाव घेतोय? दुसऱ्याचं नाव घेतल्यामुळे गिरीश महाजन यांच्यावरचे डाग धुतले जात नाहीत, लक्षात घ्या. गिरीश महाजन यांच्यावरती अशा प्रकारचे आरोप वारंवार होत आहेत. मी करत नाही. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात देवेंद्र फडणवीस यांचे संकट मोचक जे स्वतःला समजून घेत आहेत, त्यांचं कॅरेक्टर काय आहे त्या सगळ्या मंत्र्यांचं, सगळ्या किती शुद्ध चारित्र्याचे लोक आहेत. कुंभला जाऊन तुम्ही डुबक्या वगैरे मारल्या असाल हो, म्हणून काय महाराष्ट्र शुद्ध झाला नाही, महाराष्ट्र अधिक गढूळ झालाय.
तर त्रिभाषा सूत्रावरती केंद्र सरकार म्हणतंय की हे भाषा सूत्र चालूच राहील, फक्त भाषा निवडण्याचा अधिकार राज्यांना असेल.
त्याच्यावरती आम्ही महाराष्ट्रात बोलू. आ क्या हिंदी कुछ आहे.
तर उपराष्ट्रपतींचा राजीनामा झालाय, अचानक राजीनामा देण्यात आला.
उपराष्ट्रपतींनी राजीनामा दिलाय काल, तुमचे राज्यसभेचे ते अध्यक्ष पण आहेत.
कालपर्यंत बरे होते,
हो.
कालपर्यंत आमचे राज्यसभेचे सभापती फार बरे होते, मूडमध्ये होते. पण काल मी पाहिलं सिंदूर प्रकरणामध्ये खरगे जेव्हा बोलायला उभे राहिले आणि त्यांचा माईक बंद झाला आणि सभागृह नेते लीडर ऑफ the house बोलायला उभे राहिले, तेव्हा त्यांनी त्यांच्या जागेवरून सभापतीचे उपराष्ट्रपतीचे अधिकार आपल्याकडे घेतले.
ते म्हणाले जाहीरपणे, कोणाला? विरोधी पक्षनेत्यांना, खरगेजी तुम्ही जे बोलताय ते रेकॉर्डवर जाणार नाही आणि मी बोलतोय तेच रेकॉर्डवर जाईल, जे सभापतीने सांगायला पाहिजे. ते लीडर ऑफ the house भाजपचा नेता सांगतोय, हो ते लीडर ऑफ the house.
जे पी नड्डा सांगतो
हे संविधानानुसार पदावर बसलेल्या व्यक्तीचा अपमान आहे.
पण सर, बिझनेस ऍडव्हायझरी कमिटीला काल जे पी नड्डा नव्हते, इतर नेते नव्हते, तुमची विरोधी पक्षाचे नेते होते. आज तर त्यांनी जेवायला.
आमचे होते ना.